हॅलो, नमस्कार सर.
हा नमस्कार सर, बोला.
सर, एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटीचं जे पॅकेज जाहीर केलं होतं त्यामध्ये र- रब्बी पेरणीसाठी सरकारने अं, त्यामध्ये म्हटलं होतं की अं, हेक्टरी दहा हजार आणि तीन हेक्टरची मर्यादा राहणार, म्हणजे एका शेतकऱ्याला तीस हजार रुपये मिळणार.
हम्म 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 हम्म
तर त्याची जिल्हानिहाय यादी आमच्या शेतकऱ्यांना तुम्ही सांगावी सर.
नक्कीच आपण पाहतोय राज्य सरकारने एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयाचं जे शेतकऱ्यांना पॅकेज जाहीर केलं आहे, विशेष पॅकेज, त्या पॅकेजमध्ये सरकारनं जाहीर केलं होतं की शेतकऱ्यांना आम्ही रब्बीसाठी दहा हजार रुपये आणि जास्तीत जास्त तीस हजार रुपये देणार अशी सरकारने घोषणा केली होती.
हो.
घोषणा केल्यानंतर आपण पाहतोय मागच्या दोन दिवसापासून राज्यातल्या चौतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या याद्या बनवण्याचं काम त्या त्या जिल्ह्याच्या जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून सुरू झालेलं आहे.
हं. हां.
त्यामुळे उद्यापासून म्हणजे सोमवार, मंगळवार आणि बुधवार म्हणजे पुढच्या तीन दिवसामध्ये म्हणजे सोमवारपासूनच मुख्यतः साधारण ते सोमवारपासूनच त्या शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये या निधीचं वितरण होणार आहे.
हो. बरोबर. हो.
त्यामध्ये आपण जिल्हाने संपूर्ण आकडेवारी आणि संपूर्ण आतापर्यंतचं संपूर्ण अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत.
हां.
ज्या शेतकऱ्यांनी ॲग्रीस्टॅक अंतर्गत आपली फार्मर I डीची नोंदणी केली आहे त्याच शेतकऱ्यांना हे अनुदान मिळणार आहे रब्बीसाठी.
बरोबर. हो.
आणि जवळपास याच ॲग्रीस्टॅक अंतर्गत शेतकऱ्यांच्या जमिनीचा डाटा घेतला जातो आणि त्याच अंतर्गत शेतकऱ्यांना हे हे पैसे जमा होणार आहेत.
हं. हो.
ज्याच्यामध्ये आपण पाहतोय बीड जिल्हा आहे, अहिल्यानगर जिल्हा आहे, सोलापूर आहे, नांदेड, बुलढाणा जिल्हा, धाराशिव जिल्हा, लातूर जिल्हा, परभणी, अमरावती, नाशिक, जळगाव, हिंगोली जिल्हा, यवतमाळ, अकोला, वाशिम, वर्धा, सांगली, नागपूर, चंद्रपूर, पुणे, नंदुरबार, भंडारा, गडचिरोली, पालघर, धुळे, सातारा, ठाणे, रायगड, गोंदिया, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या चौ जिल्ह्यातील एकंदरीत तीनशे सत्तेचाळीस तालुक्यातील शेतकऱ्यांचा याच्यामध्ये समावेश आहे आणि या शेतकऱ्यांना त्या पद्धतीचं अनुदान मिळणार आहे.
बरोबर. हं. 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 हो. हो. हं. हं. हो. हो. हां.
परंतु आपण संपूर्ण आता ही यादी जिल्ह्याची मी तुम्हाला सांगितली, पण आता या जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यात किती तालुके आहेत संपूर्ण ही आकडेवारी मी तुम्हाला थोडक्यात सांगतो.
हो. बरोबर.
ज्याच्यामध्ये आपण पाहतोय छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातले नऊ तालुके आहेत, जालना जिल्ह्यातले आठ आहेत, बीड जिल्ह्यातले अकरा तालुके आहेत, लातूर जिल्ह्यातले दहा तालुके आहेत, धाराशिवमधले आठ आहेत, नांदेडमधले सोळा, परभणीमधले नऊ, हिंगोलीमधले पाच आहेत, बुलढाणा जिल्ह्यातले तेरा तालुके आहेत, अमरावती जिल्ह्यातले चौदा आहेत, अकोला जिल्ह्यातले सात तालुके आहेत, वाशिम जिल्ह्यातले सहा आहेत, यवतमाळ जिल्ह्यातले सोळा, वर्धा जिल्ह्यातले आठ, नागपूर जिल्ह्यातले तेरा, भंडारा सात, गोंदिया आठ, चंद्रपूर जिल्हा पंधरा तालुके, गडचिरोली जिल्हा बारा तालुके, ठाणे जिल्हा पाच तालुके, पालघर जिल्हा आठ तालुके, रायगड जिल्हा एकूण पंधरा तालुके, रत्नागिरी नऊ, सिंधुदुर्ग आठ, नाशिक पंधरा, धुळे चार, जळगाव पंधरा, नंदुरबार जिल्हा सहा तालुके, पुण्यश्लोक अहिल्यानगर जिल्हा चौदा तालुके, पुणे जिल्हा तेरा, सोलापूर अकरा, सांगली दहा, सातारा आठ, कोल्हापूर जिल्हा अकरा आणि अशा प्रकारे एकंदरीत चौतीस जिल्ह्यातील तीनशे सत्तेचाळीस तालुक्यातील शेतकऱ्यांना हे जे सगळं जे अनुदान आहे आता मिळणार.
हो. हो. हं. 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 हो. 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 हं. हो. हां. हो. हं. हं. हो. हं.
आता ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपली ॲग्रीस्टॅक अंतर्गत फार्मर I डीची नोंद केली होती त्या शेतकऱ्यांना हे अनुदान मिळणार आहे. आणि आपण पाहतोय ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपलं फार्मर I D काढलं नाही त्यांनी लवकरात लवकर आपलं फार्मर I D काढून घ्या, किंवा तुमच्याकडे फार्मर I D नसेल तर तुम्हाला के वाय सी करावी लागणार आहे.
हा.
के वाय सी केलेल्या शेतकऱ्यांना ह्या निधीचं वितरण होणार आहे. ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर I D नाही त्यांना के वाय सी करणं गरजेचं आहे, महत्त्वाचं देखील सुद्धा आहे. त्यामुळे ज्याच्याकडे फार्मर I D नाही त्यांनी लवकरात लवकर आपलं फार्मर I D काढून घ्या आणि त्यानंतर तरी देखील सुद्धा त्यांना पैसे येणारच आहेत, परंतु त्यांना के वाय सी करावी लागणार आहे.
हा.
किंवा आपण पाहतोय ही सगळी यादी जी आहे शेतकऱ्यांची त्याच्या जिल्ह्याच्या जिल्हास्तराच्या माध्यमातून असेल तर तलाठी असतील, ग्रामसेवक असतील किंवा विशेषतः तुमच्या गावचे कृषी सहाय्यक असतील त्यांना तुमचे डॉक्युमेंट्स द्यायचे आहे.
बरोबर. हा. हो.
डॉक्युमेंट्समध्ये तुमचं आधार कार्ड, तुमचं पासबुक, बँक पासबुक, तुमचा फार्मर I D हे सगळे डॉक्युमेंट देऊन तुमचा फॉर्म जे आहे रब्बीच्या अनुदानाचा ते द्यायचा आहे.
हा.
हे सगळं जे अपडेट आहे आणि शासनाच्या माध्यमातून हे रब्बीच्या अनुदानाच्या वाटपाची कार्यवाही आता जलद गतीने सुरू होत आहे. त्यामुळे उद्यापासून म्हणजे उद्या सोमवार, मंगळवार, बुधवार या तीन दिवसामध्ये हे सर्व रब्बीचं अनुदान शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये येईल अशी माहिती राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांच्या माध्यमातून ही माहिती दिलेली आहे.
हो.
हम्म हम्म
बरोबर आहे. आणि सर याचबरोबर एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटीचं जे पॅकेज जाहीर केलं होतं तर काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये फक्त सहा ते आठ हजार येत आहेत, त्याबद्दल तुम्ही काय सांगणार आहात शेतकऱ्यांना?
हम्म काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये सहा ते आठ हजार रुपये येत आहेत. याचं कारण म्हणजे सरकारने ह्या एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटीच्या पॅकेजच्या अगोदर जे जे ज्या जिल्ह्यांचे नुकसानीचे प्रस्ताव सरकारकडे गेले होते ते प्रस्तावचे जे होते ना ते एन डी आर एफच्या निकषानुसार दोन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत ते प्रस्ताव मंजूर केले होते.
हो.
ज्याच्यामध्ये बीड जिल्हा सहाशे चौतीस कोटी चौऱ्याहत्तर लाख, अहिल्यानगर जिल्हा आठशे सत्तेचाळीस कोटी बारा लाख, सोलापूर जिल्हा आठशे बत्तीस कोटी पंधरा लाख रुपये, नांदेड जिल्हा आपण पाहतोय पाचशे ब्याऐंशी कोटी रुपये, बुलढाणा जिल्हा चारशे अडुसष्ट चारशे चारशे अठ्ठ्याऐंशी कोटी चौऱ्याण्णव लाख रुपये, धाराशिव जिल्हा चारशे त्र्याऐंशी कोटी सत्तावीस लाख रुपये, लातूर जिल्हा चारशे अठ्ठेचाळीस कोटी चोवीस लाख रुपये, परभणी जिल्हा तीनशे चौऱ्याहत्तर कोटी एकोणीस लाख रुपये, अमरावती जिल्हा तीनशे बत्तीस कोटी तीन लाख रुपये, नाशिक जिल्हा तीनशे वीस कोटी शहाण्णव लाख रुपये, जळगाव जिल्हा तीनशे नऊ कोटी ऐंशी लाख रुपये, हिंगोली जिल्हा दोनशे शहाण्णव कोटी नव्वद लाख रुपये, यवतमाळ जिल्हा दोनशे अडुसष्ट कोटी सत्याऐंशी लाख रुपये, अकोला जिल्हा दोनशे चौसष्ट कोटी चौतीस लाख रुपये, वाशिम जिल्हा एकशे ब्याण्णव कोटी सत्याहत्तर लाख रुपये, यानंतर वर्धा जिल्हा एकशे पन्नास कोटी अठ्ठ्याऐंशी लाख रुपये, सांगली जिल्हा एकशे एकोणपन्नास कोटी पंच्याण्णव लाख रुपये, नागपूर जिल्हा एकशे सतरा कोटी चोवीस लाख रुपये, चंद्रपूर जिल्हा अठ्ठ्याहत्तर कोटी पंधरा लाख रुपये, पुणे जिल्हा अठ्ठेचाळीस कोटी शहात्तर लाख रुपये, नंदुरबार जिल्हा दो वीस कोटी ऐंशी लाख रुपये, याचबरोबर भंडारा जिल्हा चौदा कोटी एक्क्याऐंशी लाख रुपये, गडचिरोली चौदा कोटी अठ्ठावीस लाख रुपये, पालघर जिल्हा चौदा कोटी बेचाळीस लाख रुपये, धुळे जिल्हा दहा कोटी चोवीस लाख रुपये, सातारा आठ कोटी एक्क्याऐंशी लाख रुपये, ठाणे आठ कोटी सदतीस लाख रुपये, रायगड जिल्हा पाच कोटी एकवीस लाख रुपये, गोंदिया जिल्हा तीन कोटी बहात्तर लाख रुपये, कोल्हापूर तीन कोटी अठरा लाख, छत्रपती संभाजीनगर एक कोटी अठरा लाख,
बरोबर. हो. हं. हां.
हो.
जालना दहा कोटी एकोणचाळीस लाख, रत्नागिरी बावीस लाख, सिंधुदुर्ग तेरा लाख. याच्या व्यतिरिक्त यवतमाळचा अजून दोन प्रस्ताव आहेत दीडशे ते दोनशे कोटी रुपयाचे.
बरोबर.
छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्याचे सुद्धा मोठे प्रस्ताव पेंडिंग आहेत.
हं.
आणि असे एकूण एन डी आर एफच्या निकषानुसार दोन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत जे जे जिल्ह्यांचे प्रस्ताव गेले होते ते सर्व प्रस्तावानुसार एकूण राज्यातील त्र्याण्णव लाख चौऱ्याण्णव हजार आठशे अडतीस शेतकऱ्यांना तब्बल सात हजार तीनशे सदतीस कोटी एकोणनव्वद लाख रुपयाचा निधी राज्य सरकारने मंजूर केलेला आहे आणि त्यापैकी बावीसशे पन्नास कोटी रुपयाचा वाटपही झालेला आहे.
हं.
आणि उर्वरित दो बाकी जो निधी आहे पुढच्या दोन दिवसामध्ये सोमवार, मंगळवार, बुधवारपर्यंत म्हणजे दिवाळीपर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. अजून काही जिल्ह्यांचे प्रस्ताव येणं बाकी आहेत. हे सर्व प्रस्तावाचे जे वितरण जे आहे ते सर्व पूर्ण होऊन शेतकऱ्यांना ही निधी मिळणार आहे. आणि ज्या शेतकऱ्यांचं फार्मर I D आहे त्या शेतकऱ्यांचे पैसे जमा झालेले आहेत. ज्या शेतकऱ्यांकडे ऑलरेडी फार्मर I D नाही त्या शेतकऱ्यांना आपली यादी आल्यावर व्ही के नंबर घेऊन के वाय सी करावी लागणार आहे आणि के वाय सी केलेल्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये या निधीचं वितरण होणार आहे. आता आपण बघा काय केलं, व्हिडिओच्या सुरुवातीला काय बघितलं बाबा रब्बीचं अनुदान जे सरकारने मंजूर केलं होतं हेक्टरी दहा हजार रुपये तीन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत म्हणजे तीस हजार रुपये हे अनुदान उद्या सोमवारपासून शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये वितरण होणार आहे.
हो. बरोबर. हो.
आता कोणाचे होणार, ज्यांनी ॲग्रीस्टॅक अंतर्गत नोंदणी केली आहे त्या शेतकऱ्यांच्या यादी आलेल्या आहेत.
हो.
वितरणाची प्रक्रिया उद्यापासून सुरू होणार आहे. त्यांच्या खात्यामध्ये त्यांचं जेवढं क्षेत्र आहे, एक हेक्टर असेल तर दहा हजार, दोन हेक्टर असेल तर वीस हजार, तीन हेक्टर असेल तर तीस हजार असे पैसे जमा होत आहेत.
बरोबर.
परंतु जी मी तुम्हाला आकडेवारी कोटींमध्ये जी जिल्ह्यांची सांगितली ती एन डी आर एफच्या निकषानुसार दोन हेक्टर होती, पण सरकारने वाढवून दिलं एक हेक्टर, अजूनही त्या एक हेक्टरची अतिरिक्त मदत त्या शेतकऱ्यांना मिळणार आहे.
हं.
म्हणजे तीन हेक्टरची मर्यादा होती, याच्या अगोदर दोन हेक्टरच्या मर्यादेत वाटप झालं, पण सरकारने एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटीच्या पॅकेजमध्ये सरकारने अजून एक हेक्टरची मर्यादा वाढवली. त्यामुळे एक हेक्टरचे अतिरिक्त पैसे आणि रब्बीचं अनुदान हे शेतकऱ्यांना वेगळ्या पद्धतीने मिळणार आहे.
हं. बरोबर. म्हणजे तुमचं यामध्ये म्हणणं आहे की ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर I D नसेल त्यांना बी सुद्धा पैसे मिळणार.
हम्म
तर त्यांना व्ही के नंबर घेऊन ई केवायसी करणे अनिवार्य आहे. म्हणजे लवकरात लवकर त्यांनी ई केवायसी व्ही के नंबर घेऊन करावी.
हा राईट सर,
तर धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.
नक्कीच नक्कीच सर, धन्यवाद.